ऑन स्क्रीन खलनायिका ते ऑफ स्क्रीन तितकीच गोड आणि प्रेमळ असणारी प्रिया तिच्या अभिनयातील साधेपणा आणि मनमोकळ हसू आणि घरगुती जीवनशैली यामुळे तिने अनेकांच्या मनात घर केलं होतं पण तिच्या हसऱ्या चेहऱ्या मागे किती मोठ्या वेदना लपल्या आहेत तिच्या चाहत्यांना तसू बरही कल्पना नव्हती मित्रांनो गेल्या दोन वर्षापासून प्रिया कॅन्सरशी झुंज देत होती कॅन्सरशी झगडून प्रिया पुन्हा एकदा काम करायला लागली होती नाटक मालिकांमधून आपल्या सहज सुंदर अभिनयाने ती प्रेक्षकांच्या भेटीला येत होती दोन प्रिया ही तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत होती परंतु आजारपणामुळे तिला ही मालिका मध्येच सोडावी लागली आणि नंतर तिचा कॅन्सर परत उफाळून आला आणि अखेर रविवारी तिची झुंज अपयशी ठरली आणि मग प्रिया आपल्या सगळ्यांपासूनच कायमची दूर गेली पण मित्रांनो प्रियाला कॅन्सरचं निदान कधी झालं होतं आयुष्य मन भरून जगणारे प्रियाचे शेवटचे दिवस कसे होते सगळं जाणून घेऊया या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून तर नमस्कार मित्रांनो मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते तर मित्रांनो प्रिया शेवटचीच होती ती दोन वर्षापूर्वी तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत आणि त्यानंतर एक दिवस तिने तिच्या सोशल मीडिया अकाऊंट वर एक व्हिडिओ पोस्ट केला आणि त्यानंतर ती टेलिव्हिजन मधून कायमची गायब झाली व्हिडिओमध्ये प्रिया म्हटली होती की प्रेक्षक हो तुम्ही मला तुझेच मी गीत हे या तुमच्या आवडत्या मालिकेत मोनिका कामत ही भूमिका साकारताना बघत होता अशासाठी मी म्हणते कारण मी यापुढे ही भूमिका साकारणार नाहीये अचानक आलेली तपेतीची अडचण यामुळे मला ही भी लागते मोनिका कामत हे कॅरेक्टर करताना मला खरंच खूप मजा येत होती हे कॅरेक्टर तुम्हाला पण खूप आवडत होतं त्याच्यावर तुम्ही प्रचंड प्रेमही केलं जो वेळ मी त्यांना देऊ शकत होते तो वेळ अपुरा पडत होता बाकी कलाकारांच्या ऍडजस्टमेंट म्हणा प्रोडक्शन टीम म्हणा क्रिएटिव्ह टीम तो इतका डिमांडिंग होता की या सगळ्याच कारणामुळे मला या मालिकेतून निरोप घ्यावा लागतोय पण तुम्ही ही मालिका पाहणं सोडू नका कारण माझी भूमिका आता अतिशय उत्तम आणि छान अभिनेत्री तेजस्विनी लोणार ही करणार आहे आणि आय एम व्हेरी शुअर ती भूमिका खूप छान प्रकारे करेल आणि तुम्हाला सगळ्यांना ती नक्की आवडेल सो तुम्ही ही मालिका बघतच राहा आणि मी माझ्या तब्येतीची काळजी घेणार आहे आणि लवकरच परत येणार आहे तुम्हाला भेटायला एका नव्या भूमिकेत तोपर्यंत थोडीशी विश्रांती घेते आणि लवकरच भेटते तुम्ही मला आत्तापर्यंत दिलेल्या प्रेमाबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद पण तेव्हा प्रिया कॅन्सर सारख्या गंभीर आजाराशी झुंज देते याची कुणालाच तसूभरही ही कल्पना नव्हती मालिका सोडल्यानंतर तिच्यावर उपचार सुरू होते आणि या उपचारातून ती सावरत होती बरी होत होती शिवाय बरी झाल्यानंतर तिने परफेक्ट मर्डर या नाटकासाठी परदेश दौरा सुद्धा केला होता या दरम्यान तिला कॅन्सरसारख्या गंभीर आजार झालाय हे तिच्या मित्रमैत्रिणींना कळालं होतं आणि ते तिला भेटायलाही येत होते प्रिया मराठीच इंडस्ट्रीमधील लोकांना कलाकारांशी खूप तिचं छान बॉन्डिंग होतं लोकप्रिय अभिनेत्री राजश्री निकम यांनी एक पोस्ट शेअर करत प्रियाला त्या शेवटच्या केव्हा भेटल्या होत्या याबद्दलची भावनिक आठवण सांगितली आहे त्याबद्दल प्रियाला प्रेमाने ती वेडे अशी हाक मारायची गेल्या वर्षी तिची प्रकृती बरी झाल्यानंतर राजेश्री निकम व वंदना सर देसाई या दोघी जणी प्रियाला भेटण्यासाठी तिच्या घरी गेल्या होत्या पण त्यानंतर पुन्हा प्रकृती बिघडल्यावर प्रियाने भेटायला येऊ नका असं सांगितलं पोस्टमध्ये त्या म्हणताय आहे अग वेडे गेल्या वर्षी तू बरी झाल्यावर आपण तुझ्या घरी भेटलो तेव्हाचा तुझा हा फोटो तू आणि वंदनाने खूप गप्पा मारल्या पोड दुखेपर्यंत हसलो आणि एकमेकांना मिठी मारून रडलो देखील दिवशीही तू केलास आपण तू आम्हाला खाली आलीस आणि समोरून लग्नाची एक नजरेने विचारलं करायचा का वेडेपणा वंदना नको नको म्हणत असताना आपण दोघी त्या गाण्यावर जवळपास पंधरा मिनिट रस्त्यावर मनसोक्त नाचलो यार वंदनाने व्हिडिओ करायला हवा होता तो जानेवारी दोन हजार चोवीस। नंतर आपण भेटलोच नाही केवळ हट्टापायी न भेटणं हा तुझा वेडा हट्ट होता वेडे आज एक इच्छा असूनही तुला भेटता येत नाहीये म्हणजे जेव्हा प्रियाचा परत उफाळून आला तेव्हा तिने स्पष्टपणे सांगितलं होतं की कुणीही मला भेटायला येऊ नका शिवाय उषा नाडकर्णी यांना देखील प्रियाला भेटायचं होतं तसा त्यांनी प्रियाच्या नवऱ्याला म्हणजे शंतनूला ना पण त्याने नाही म्हणून सांगितलं इंडियन एक्सप्रेसशी बोलताना उषा नाडकर्णी म्हणाल्या की मला वाटतं तिचे केस गळाले असतील प्रकृती ती खालावली असेल त्यामुळे कदाचित ती कम्फर्टेबल नसेल त्यामुळे शंतनू यांनी येऊ नका असं सांगितलं या गोष्टीला थोडेच दिवस झाले आहेत आणि आता तिच्या निधनाबद्दल समजते शिवाय प्रियाची अतिशय जिवलग मैत्रीण प्रार्थना भेहरेने देखील एक भाऊक पोस्ट करत प्रियाला श्रद्धांजली वाहिली आहे त्यात तिने म्हटलंय की माझ्यासाठी फक्त एक सहकलाकार नव्हती तास ती माझ्या अतिशय जिवाळ्याची मैत्रीण होती माझी वेळे आम्ही एकत्र घर शेअर केलं होतं कितीतरी वेळा आम्ही तास बोलत असायचो मॅगी भुर्जी कॉफी सगळं आमचं छोटस जग होतं खूप साऱ्या गप्पा काहीस वेळ हसणं रात्री उशिरापर्यंत जागणं त्या क्षणांना काही तोड नाही असं प्रार्थनाने तिच्या पोस्टमध्ये म्हटलंय ती माझी इंडस्ट्रीतील पहिली मैत्रीण होती आणि खरी सखी मैत्रीण होती तिच्यामुळे हे नवीन जग मला आपलंस वाटत होतं तिच्यासोबतच मी स्वतःला शोधलं हसावं रडावं आणि मोकळं व्हावं असं वाटलं अभिनयाच्या सुरुवातीच्या दिवसात जेव्हा सगळं काही नवीन अनोळखी वाटायचं तेव्हा तिचं हसतमुख तिचं प्रेमबळ माझ्यासोबत होतं तिच्यासोबत मी पहिला सीन केला पहिल्यांदा कॅमेरा शेअर केला आणि आठवणही प्रार्थनाने सांगितली की इतकी हसमुख प्रामाणिक आणि भावनाशील आणि जिवाळ्याने भरलेली ही व्यक्ती होती की तिच्या सोबत क्षणभर जरी घालवला तरी तो कायमचा लक्षात राहायचा कॅन्सरशी लढा देत असताना एक वेळ अशी आली होती की तिची तब्येत थोडीशी सुधारली होती तेव्हा ती माझ्या अलिबागच्या घरी आली होती मी ती आणि शालमली आम्ही तिघींनी एकत्र वेळ सुद्धा घालवला होता तो क्षण कायमचा मनात कोरला गेला ती खूप आनंदी होती तेव्हा तिने मला एका शांत स्वरात म्हटलं देखील तुझं घर तुझं वातावरण तुझे हे कुत्र हे सगळे मला बरे करताय मला इथे येऊन बरं वाटलं जणू काही ठिकाणच मला हील करत आहे कॅन्सरने तिचं शरीर झिजवलं पण तिचं मन तिचा आत्मा तिचा खंबीरपणा ते कोणताही आजार हरवू शकला नाही शेवटच्या क्षणापर्यंत तिने जगायला आणि हसवायला शिकवलं ती गेली आणि तिच्या आठवणी तिचं हास्य तिचं अभिनयातलं तेज सगळं अजूनही माझ्यासोबत आहे माझ्या आयुष्याचा एक भाग तिच्या सोबत गेलाय तो भाग मी अजून जपून ठेवणार आहे कायमचा असं शेवटी तिने या पोस्टमध्ये म्हटलंय तर मित्रांनो ऑनस्क्रीन खलनायिका म्हणून लोकांच्या मनात घर करणारी पण ऑफस्क्रीन सोन्यासारखं मन असलेली प्रिया मित्रांनो तिचं हे अकाली जाणं खरंच असं आहे कॅन्सरनं तिचं शरीर हलवलं असेल पण तिचं मन तिचं हसणं तिच्या आठवणी अजून अजूनही आपल्या मनामध्ये तिच्या मित्रमैत्रिणींच्या मनामध्ये तिच्या चाहत्यांच्या मनामध्ये जिवंत आहे तर तिला माझ्याकडून आणि माझ्या या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली आणि तुम्ही प्रियाचा कुठला सिरियल बघायचे कुठल्या सिरियलमधलं कुठलं किरदार प्रियाचं तुम्हाला आवडायचं मला कमेंट करून नक्की सांगा जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन हो। तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या ब बाय आणि नमस्कार